भांडे खेळायला या म्हणा.
पाणी
माझ्यासोबत.
माझ्यासोबत.
चहा बनवून देते ना मग तू?
पाणी दे. पाणी.
काय काय टाकते चहामध्ये तन्वी? चहा बनवताना काय काय टाकतायत सांग की.
ही
कसा बनवायचा चहा सांग बर. काय काय टाकायचं?
भाजी बनवायची, चहा नाही बनवायची.
चहा चहा नाही बनवायचा का? कशाची भाजी?
शिपूची.
हां, अजून?
कोण पण
तुला चहा येतं का बनवायला?
येते.
कसा बनवायचा? काय काय टाकायचं चहामध्ये?
चहापत्ती, साखर,
हम्म. अजून? अजून?
घी
दूध नाही टाकायचं का?
टाकायचं काय?
कधी?
तोडू दे मला.
दूध टाकायचं?
हा.
अजून?
दोन चिपूट नाही टाकायचं माझ्या. अजून चहापत्त्या,
काय खायचं चहासोबत?
बिस्किट,
कुठलं बिस्किट खायचं?
टायगर.
टायगर. अजून?
म्हणजे आता मांजुरीला माझ्या टायगर बिस्किट,
तू कुठलं बिस्किट खाते?
Tiger biscuit.